मस्त अशा वातावरणामध्ये सुकं चिकन आणि स्टॉक प्यायला वाव क्या बात आहे. चला तर आज आपण मस्त असं पुदिना फ्लेवरचं चिकन आणि चिकन स्टॉक बनवूया. मस्त अशा वातावरणामध्ये हा चिकनचा स्टॉक प्यायला खूप टेस्टी लागतो आणि पौष्टिक पण आहे. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे ग्रीन कलरचं पुदिना फ्लेवरचं चिकन इथे सुकं बनवणार आहोत. हे चवीला अत्यंत खूप टेस्टी लागतं आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि इथे आपण मस्त या चिकनचं गरमागरम इथे स्टॉक बनवलेला आहे. नक्की ट्राय करून बघा, सर्वांना आवडेल असं हे चिकन आहे. ह्याच्यामध्ये जास्त स्पायसी मसाले पण नाही आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल पुदिन्याच्या फ्लेवरचे सुक्कं चिकन, तर नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. या चिकनला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी हळद, आलं लसणाची पेस्ट आणि दही, अर्धी वाटी दही हे लावून इथे अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. इथे आता आपला अर्धा तास पूर्ण झाल्यानंतर आपण इथे आपण गॅस चालू केलेला आहे, कुकर ठेवला, त्याच्यामध्ये इथे मी थोडासा लसूण टाकून घेतलेला आहे. तो आपण इथे छान मस्त असा फ्राय करून घेणार आहोत. लसूण इथे छान मस्त असा गोल्डन कलर झाला की लगेच इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो ॲड केला. तो पण आपल्याला इथे छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते मी इथे टाकून घेणार आहे. आता इथे चिकन टाकून घेतल्यानंतर इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी एक ग्लास पाणी टाकून झाकण लावून घेणार आहे आणि चार शिट्ट्या इथे करून घेणार आहे. इथे मी काही साहित्य दाखवते वाटणाचं. इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आणि पुदिना पण इथे अर्धी गड्डी इथं पुदिना घेतलेला आहे. एक चमचा जिरे घेतलेले, सात आल्याचे तुकडे घेतलेले, तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेले. असं हे सर्व साहित्य आहे. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. इथे लसूण मी कमीच घेतलेलं आहे कारण आपण मॅरिनेट करताना पण टाकलेलं आहे आणि जेव्हा आपण शिजायला घातलं तेव्हा पण इथे बारीक चिरून लसूण घातलेलं आहे, त्यामुळे इथे मी आता लसूण तीनच पाकळ्या घेतलेल्या आहे. आता आपण हे मिक्सरला छान फिरून घेऊया. इथे आपला मिक्सर लावून झालेलं आहे. ते असं हिरवं वाटण तयार केलेलं आहे आपण. इथे तुम्ही बघू शकता आपलं चिकन इथे शिजवून घेतलेलं आहे. इथे आपण चिकन वेगळं काढून घेतलं शिजल्यानंतर आणि चिकन स्टॉक पण वेगळा पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण इथे फोडणी करून घेऊया. इथे आपण आता कढई ठेवून घेतलेली, गॅस चालू केला, त्याच्यामध्ये इथे मी तेल ॲड करते.
इथे अजून एक पळी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. दोन दोन पळ्या तेल इथे आपण टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जे आपण वाटण करून घेतलेलं होतं इथे आलं, लसूण, पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, त्याचं वाटण इथे मी टाकून घेत आहे. ते टाकून घ्यायचं इथे. इथे मी फक्त ते जे वाटण होतं तेच टाकून घेतलेलं आहे. इथे दुसरं काहीही साहित्य इथे ॲड केलेलं नाही आहे. आता हा मसाला आपण इथे या तेलामध्ये छान असा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनटं आपण इथे छान मस्त फ्राय करून घेणार आहोत. साहित्य मिक्सरला फिरून घेतलं ना, तुम्ही बघितलं याच्यामध्ये मी खोबरं, गरम मसाला काहीच यूज केलेलं नाही आहे, कारण आपण इथे पुदिन्यामधलं सुकं चिकन बनवत आहोत म्हणून इथे मी काहीच साहित्य इथे दुसरं यूज केलेलं नाही आहे. फक्त जे कोथिंबीर, पुदिना जे साहित्य दाखवलं ना ते फक्त मिक्सरला फिरवताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी इथे ॲड करून घेतलं होतं. आता आपण हे छान मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत मस्त. इथे मी थोडंसं मीठ टाकून घेते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. मस्त इथे आपलं बघू शकता मसाला इथे छान असा फ्राय झालेला आहे. इथे आपण कांदासुद्धा टाकलेला नाही आहे. तुम्ही असं इथे मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे इथे पुदिना फ्लेवरचं सुकं चिकन बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतं. डाएटसाठी तर हे खूप छान असा पर्याय आहे. आता इथे छान मस्त फ्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता छान फ्राय झाल्यानंतर आपण काय करायचं, जे चिकन होतं सुक्कं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं लगेच. आणि चिकन टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण जो मसाला आहे हा पुदिना, कोथिंबीर जे फ्राय केलेला आहे ना तो या चिकनला छान आपण इथे लावून घेणार आहोत. आणि एक मिनटं या तेलामध्येच हे छान फ्राय करून घेणार आहोत. आता आपण इथे मस्त आपलं छान याच्यामध्ये या हिरव्या वाटणामध्ये मिक्स करून झालेलं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, ते इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक दोन तीन मिनटं हे छान होऊन देणार आहोत की पूर्ण जे आपण कोथिंबीर, पुदिना, जिरे, लसूण, आलं, हिरवी मिरची ह्याचं वाटण टाकलेलं होतं त्या पुदिन्याचा छान या चिकनला फ्लेवर छान उतरला, त्यासाठी इथे आपण दोन तीन मिनटं हे छान होऊन देणार आहोत. पुदिन्याचा फ्लेवर ह्याच्यामध्ये चिकनमध्ये छान मस्त उतरतो, खायला खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा मी ज्याप्रमाणे बनवलं त्याप्रमाणे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. वाव, मस्त असं जेवढं दिसायला छान दिसतंय ना तेवढंच ते खायला पण खूप टेस्टी लागतं. बघा प्रत्येक पीसला असा इथं जो मसाला आपण घेतलेला होता वाटून तो लागलेला आहे. इथे मी हातावर कुस्करून कसुरी मेथी टाकून घेत आहे, त्याच्यामुळे त्याचा एक टेस्ट खूप छान लागते. आणि इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
बनवणार ना तुम्ही असं ग्रीन कलरचं पुदिन्याचं डाएटसाठी तर खूप छान आहे चिकन. नक्की ट्राय करून बघा, सर्वांना आवडेल असं हे चिकन आहे. ह्याच्यामध्ये जास्त स्पायसी मसाले पण नाही आहे, खायला पण हे छान मस्त टेस्टी पण लागतं. हे टाकल्यानंतर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तेवढंच ते खायला पण खूप छान लागतं. आता झालेलं आहे, आता आपण इथे गॅस बंद करून टाकूया. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल पुदिन्याच्या फ्लेवरचे सुक्कं चिकन, तर नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही असं पुदिना फ्लेवरचं चिकन नक्की ट्राय करून बघा आणि पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.